आज महाशिवरात्रीच्या पवित्र प्रसंगी कोंडेश्वर येथील प्राचीन शिवमंदिरात भाविकांचा प्रखर श्रद्धा आणि उत्साह पाहायला मिळाला. सकाळपासूनच हजारो भक्त हर हर महादेव अशी जयघोष करत मंदिराच्या दिशेने आपल्या पावलांनी मार्गक्रमण करत होते. हे मंदिर सुमारे 5000 ते 6000 वर्षापूर्वीच्या हेमाडपंथी शैलीत बांधलेले मानले जाते आणि या दिवशी येथे दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. भक्तांनी नवीन चांदीचे शिवलिंग आणि शिवाला चढविलेल्या चांदीचा मुकुट पाहून आपल्या श्रद्धेचा अनुभव व्यक्त केला. दर्शन घेणाऱ्या भाविकांनी शिवाच्या पिंडीत फुल, दूध, बेलपत्र अर्पण केले आणि विविध धार्मिक विधीमध्ये भाग घेतला. मंदिर परिसरातील वातावरण अत्यंत भक्तिमय आहे आणि श्रद्धाळू आपल्या धार्मिक उत्साहामुळे परिसरातील वातावरण रम्य बनवतात. या ठिकाणी स्थानिक प्रशासन आणि मंदिर व्यवस्थापनाने गर्दी नियंत्रण, सुरक्षा आणि दिव्यांगांची योग्य व्यवस्था सुनिश्चित केली आहे. काही भाविकांनी या क्षणाचे फोटो आणि व्हिडिओ देखील सोशल मीडियावर शेअर केले, ज्यात मंदिर परिसरातील श्रद्धेचा आनंद दिसून येतो. आजच्या महाशिवरात्रीला महाराष्ट्रभर शिवलिंगामध्ये श्रद्धाळू मोठ्या संख्येने एकत्र येतात, जसे की रायगड, पुणे, हरिद्वार आणि देशभरात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात महाशिवरात्री हा सण साजरा करण्यात येतो.
आज महाशिवरात्री आहे आणि लाखो भावी भक्तांचे श्रद्धास्थान असलेला कोंडेश्वर मंदिर हे अमरावतीवरून काही अंतरावरच दूर आहे. इथं मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांची गर्दी आहे. आपण बघू शकता माझ्या मागे इथे मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि भक्त देवाच्या दर्शनाला सुद्धा आलेले आहे. आपल्यासोबत या संस्थांचे सचिव आहेत, आपण जाणून घेऊया या मंदिराबाबत. काय सांगाल, या मंदिराचा इतिहास काय आहे आणि किती वर्षापासून हे मंदिर आहे, काय सांगाल?
भगवान कोंडेश्वराच्या मंदिराला 5000 वर्षापूर्वीचं असं आम्ही आधी देखील सांगत होतो आणि आज देखील सांगत आहे. याला फार पुरातन काळातील भगवान कोंडेश्वराचं अतिशय पावन असं हे स्थळ आहे. या स्थळामध्ये प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण होतात. वैशिष्ट्य असं की कोरोनामध्ये देखील संपूर्ण महाराष्ट्रातील मंदिरं बंद असताना या ठिकाणी येणाऱ्या भाविकांकरिता म्हणजे आम्ही अंगारा प्रसादाची व्यवस्था ठेवली होती. त्यांनी खरोखर तो अंगारा पेशंटकरिता नेल्यानंतर ते देखील रुग्णालयातून परत आलीत. अशा प्रकारचं ज्यांनी पूर्ण श्रद्धेने भगवान कोंडेश्वराला मन समर्पित केलं त्या भाविकाचं निश्चितच कल्याण होतं आणि जे भाविक मनामध्ये काही विशिष्ट विचार ठेवून कार्य करतात त्यांचं निश्चितच वाईट झाल्याशिवाय राहत नाही. ती प्रचिती त्यांना त्यांच्या पुढील पिढीलाही भोगावं लागतं. भगवान कोंडेश्वराचा आजपर्यंत पेशवे राजांचे जे पंतप्रधान होते हेमाद्री पंत, हे हेमाद्री पंत काशीवरून आपल्या महाराष्ट्रात आले होते. या महाराष्ट्रातून आल्यानंतर ते भगवान शिवाचे महान भक्त होते. तर ते त्यांच्या भक्तीमध्ये त्यांना असं जाणवलं, अमरावती जिल्ह्यात तीन मोठमोठी, जसं सालबर्डी मोठं स्थळ आहे, परंतु तिथे MP आणि महाराष्ट्र अशा दोन हे आहेत, परंतु अमरावती लगत महानगरीमध्ये 3-4 किलोमीटर अंतरावर भगवान कोंडेश्वराचं हे निसर्गरम्य आणि जंगली शाश्वत आणि पशुपशूंनी नटलेलं हे स्थळ आहे. इथे भाविक भक्तांना एकदा आल्यानंतर घरी जाण्याची इच्छा होत नाही, अशा प्रकारच्या या पवित्र स्थळामध्ये आज आपण महाशिवरात्री यात्रा महोत्सव अत्यंत आनंदात, जल्लोषात आणि खूप हर्षोल्लासात साजरा करतो आहे. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे दिनांक 7 फेब्रुवारीपासनं 13 फेब्रुवारीपर्यंत हरिभक्तपरायण श्री यश महाराज यांचं निंबोरकर यांचं भागवत महापुराण या ठिकाणी कायमस्वरूपी चालत राहिलं आणि शुक्रवारला 13 तारखेला ग्रंथाची समाप्ती झाल्यानंतर 14 तारीख हा यात्रेचा, कारण की यात्रा व्यवस्था करत असताना आणि भाविकांना सुरळीत दर्शन व्यवस्था करताना थोडा वेळ लागतो. आम्ही या यात्रेची, या दर्शनाची तयारी मागच्या 2 महिन्यापासून करत आहे आणि ती देखील परिपूर्ण न झाल्यामुळे या 14 तारखेला आम्ही त्यासाठी यात्रेच्या तयारीकरता दिवस राखून ठेवला. आज रात्रीला 12 नंतर मंदिराचा अभिषेक होऊन संपूर्ण अध्यक्ष, विश्वस्त मंडळी यांच्या अध्यक्षतेखाली, रमेशभाऊ पकडेच्या अध्यक्षतेखाली या भगवान कोंडेश्वराला अभिषेक करण्यात आला. त्यानंतर दर्शन सुविधा यात्रेकरूंकरिता सुरू झाली. आम्ही सर्व भाविक भक्तांचं आजच्या शिवरात्री प्रसंगी स्वागत करतो. त्याचप्रमाणे navabharat न्यूजपेपर या न्यूजपेपर देखील आम्ही आभारी मानतो. सदैव आम्हाला पोलीस विभाग, या न्यूज चॅनल, न्यूजपेपर वगैरे या सर्वचं सहकार्याने हे कार्य चाललेलं आहे.
अध्यक्ष कोंडेश्वर संस्थान रमेश गंगाधर पकडे या भगवान कोंडेश्वराच्या दरबारामध्ये महाशिवरात्रीच्या पर्वावर प्रचंड असा जनसमुदाय लोटलेला आहे आणि दर्शनाची व्यवस्था शिस्तबद्ध पद्धतीने यंदा जेवढा सुधारणा करण्यात येईल त्याप्रमाणे आम्ही केलेली आहे. आणि आम्हाला CP साहेब ओझा यांचे, ओला साहेब यांचे अमूल्य असे मार्गदर्शन लाभलेले आहे. त्याचप्रमाणे खुफिया विभाग यांनीसुद्धा आम्हाला बरंच सहकार्य केलं आहे. वेळोवेळी आढावा बैठक घेऊन आम्हाला सूचना केल्या, मार्गदर्शन केलं. आपलं बस
यात्रा सुरळीत होण्यास
यात्रा सुरळीत कशी होईल बुवा आणि आपले बसेस वगैरे कोण्या ठिकाणी आपल्याला पार्क करावं लागेल, टू व्हीलर कोण्या ठिकाणी पार्क करावं लागेल. आणि त्यांनी जे सिनियर सिटीजन जे असतात त्यांच्याकरता स्पेशल 2 व्हॅन तिथून त्यांना आणण्याकरता मंदिरापर्यंत
पोलीस विभागामार्फत.
पोलीस विभागामार्फत त्यांनी स्वतःच्या 2 बसेस ठेवल्या आणि तिथून जे सिनियर सिटीजन असतात, अपंग असतात, अशा लोकांना तिथून पार्किंग आहे त्या ठिकाणापासून आणण्याची व्यवस्था त्यांनी केली. त्याबद्दल मी खरोखर त्या CP साहेब यांचे आभारी आहे आणि त्यांचे आभार मानतो. त्यांनी भयंकर मोलाचं कार्य या कोंडेश्वर मंदिराला दिलेलं आहे. धन्यवाद.